Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. सक्तीची वीज बिल वसुली त्वरित थांबवा, अन्यथा कार्यालय पेटवून देऊ, प्रहाराचा गंभीर इशारा निवेदन. सध्या सोलापूर शहर व जिल्ह्यात महावितरणतर्फे वीज बिल भरा नाहीतर तुमचे लाईट कनेक्शन कट करण्यात येईल अशी धडक मोहीम सुरू आहे. या मोहिमेला प्रहार शेतकरी संघटना व जनशक्ती पक्षाने विरोध केला असून सोलापूर शहर व जिल्ह्यातील सक्तीची वीज बिल वसुली त्वरित थांबवावी अशा मागणीचे निवेदन महावितरणचे कार्यकारी अभियंता यांना प्रहारतर्फे देण्यात आले. एकीकडे कोविडमुळे अनेक कारखानदार, सामान्य नागरिक देशोधडीला लागले आहेत. अनेकांनी आत्महत्यासारखे पावले सुद्धा उचलले आहे. अशा वेळी महावितरण संपूर्ण वीज बिल भरणा संदर्भात तगादा लावत आहे. पूर्वी 50% वीज बिल भरून नागरिकांना लाईट कनेक्शन पूर्ववत करण्यात येत होते, परंतु आता 100% पैसे भरा नाहीतर लाईट काढतो अशी धमकी महावितरणच्या कर्मचाऱ्याकडून दिली जात आहे. त्यामुळे गोरगरीब मध्यमवर्गीय लोकांची लाईट कोणत्याही परिस्थितीत कट करू नये, लाईट बिल भरण्यास मदत द्यावी आणि ग्राहकांना चांगली वागणूक द्यावी, नोटीस दिल्याशिवाय विद्युत कनेक्शन कट करू नये आदी मागण्या प्रहार जनशक्ती पक्ष व शेतकरी संघटनेच्या वतीने महावितरणच्या कार्यकारी अभियंता आकडे निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. कोणत्याही पूर्वसूचना न देता लाईट कनेक्शन कट केल्यास किंवा लाईट कट करण्याची मोहीम न थांबवल्यास आपल्या कार्यालयावर हजारोंचा मोर्चा घेऊन येण्याचा इशारा सुद्धा प्रहाराचे शहर संपर्क प्रमुख जमीरभाई शेख यांनी दिला आहे. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख दत्ताभाऊ मस्के पाटील, शहर प्रमुख अजितभाऊ कुलकर्णी, शहर कार्याध्यक्ष खालिद मनियार, शहर संपर्क प्रमुख जमीरभाई शेख, जिल्हा उपप्रमुख वसीम देशमुख, हाजी सलीम मुजावर, जुबेर काश्मीर आदी उपस्थित होते.
अजून कोणी मुदत दिली पाहिजे. हे लोक काय करतात माहिती आहे का? दमदाटी, हो ऐका, दमदाटी कशी बघा, आम्ही मेसेज पाठवतो ना मोबाईलला, तुम्ही बघितलं आम्ही काय करायचं, आम्ही काय होतो, आम्ही मारणार तर लोक काय म्हणतात माहिती आहे, प्रहारवाले नेहमी MSCBच्या लोकांवर भांडण करतात, महसूलच्या लोकांना मारतात, महापालिका लोकांना मारतात. आम्ही कशाला मारतो साहेब? व्यवस्थित जर अधिकारी वागला अधिकाऱ्यासारखा तर बघा, मला एक महत्वाचं आहे की अधिकारी होण्यासाठी गुणवत्ता लागते, नेता होण्यासाठी गुणवत्ता लागते का? नाही लागत ना. मग तुम्हाला जे गुणवत्तेनुसार इथं नेमणूक केली ना.
नाही सर, जसं तुमचे आले.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये विशेष करून दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि सोलापूर शहरामध्ये तसेच सोलापूर जिल्ह्यातील सगळ्याच ग्रामीण भागामध्ये सध्या वीज वितरण कंपनी जे विद्युत पुरवठा करते ते या ठिकाणी येऊन सामान्य लोकांचे वीज कनेक्शन कट करत आहेत. सदरचे वीज कनेक्शन कोणतीही पूर्वसूचना न देता या ठिकाणी अधिकारी कट करू लागलेले आहेत. त्याच्या संदर्भात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील आणि शहराध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेले आहे आणि या निवेदनात म्हटलेले आहे की येत्या 8 दिवसाच्या आत सक्तीची जी वीज वसुली सुरू केली आहे, त्याचबरोबर ज्या पद्धतीने पठाणी वसुली सुरू केलेली ते बंद करावे, अन्यथा सोलापूर शहरातील घरकुल असेल, दक्षिण सोलापुरातील अनेक गाव असतील, त्या ठिकाणचे वीज वितरण कंपनीचे जे कार्यालय आहे हे प्रहारच्या वतीने तोडफोड करून पेटवून देण्याचा इशारा या ठिकाणी आम्ही आज दिलेला आहे. त्याचबरोबर आपण बघितलं आहे की सोलापूर शहरात सुद्धा अनेक ठिकाणी अधिकारी कर्मचारी कोणतीही पूर्वसूचना न देता लोकांबरोबर अरेरावी करून लोकांचे वीज कनेक्शन कट करत आहे. या ठिकाणी आम्ही दिघे साहेबांबरोबर चर्चा केली. दिघे साहेबांनी सांगितले की आता सुद्धा आम्ही 2 टप्प्यामध्ये 3 टप्प्यामध्ये लोकांकडून पैसे भरून घेत आहोत, पण अधिकारी मात्र या ठिकाणी दिघे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वागत नाहीये. दिघे साहेब एक सांगतायत आणि बाकीचे अधिकारी दुसऱ्या पद्धतीने काम करतात. हे प्रहार खपून घेणार नाही. सोलापूर शहरातील, सोलापूर जिल्ह्यातील सर्व वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना या माध्यमातून इशारा देतो, तुम्ही जर बेकायदेशीर काम करून कायदा जर खाली पाडायचं काम केला तर ते कायदा हातात घेण्याचं काम प्रहार करेल, एवढं मी सांगतो. आणि येत्या 8 दिवसाच्या संपूर्ण जे जे वीज कनेक्शन बेकायदेशीर पद्धतीने तुम्ही कट केलेले आहे ते वीज कनेक्शन नाही जोडलं तर एक एक अधिकाऱ्यांना मी रडारवर घेऊन त्यांचे कपडे फाडून रस्त्यावर त्यांना मारल्याशिवाय प्रहार राहणार नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.